श्रीमदनंत श्रीविभूषित अप्पललक्ष्मी नरसिंहराज जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव जय विजयी भव दिग्विजयी।
नमस्कार, आपण पाहत आहात JUST CALL ME NEWS 24 Solapur. मी हेमंत निंबर्गी सर. तुमचा आरती संग्रह लोक कचऱ्यात टाकतात. आरे श्वाना, असेच भुंकत रहा, मी तुला भीक घालत नाही. बुधवारी बुद्धीची देवता गणरायाचं आगमन झालं आणि तेव्हापासून गणेशोत्सवाला सुरुवात झाली. प्रथमतः फेसबुकवरील माझे मित्रमैत्रिणी, माता भगिनी, गुरुबंधू, आदरणीय श्रद्धास्थान असलेले गुरुवर्य व्यक्ती, ज्येष्ठ आप्त यांना गणपतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. गणरायाला मी एवढीच प्रार्थना करतो की त्यांना सद्बुद्धी देवो सगळ्यांनाच आणि त्यांच्या जीवनात सुख, शांती, समाधान मिळो आणि त्यांच्या जीवनात आनंदाची भरभराट हो, ही अशी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि गणेशचरणी प्रार्थना करतो. वास्तविक पाहता हा व्हिडिओ करण्याचा उद्देश अजिबात नव्हता, परंतु आपले काही महापुरुष हिंदू देवदेवतांचा कुणी अवमान केला तर तो मला अजिबात सहन होत नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, त्यांना तिथंच ठेचलं पाहिजे. कारण का तर आपण सर्व एकच आहोत. जेव्हा देवानी मानवाची निर्मिती केली तेव्हा समाजामध्ये फक्त तीनच जाती होत्या, एक स्त्री, पुरुष आणि तिसरी जात म्हणजे तृतीयपंथी. फक्त आपणच आपल्या सोयीनुसार हा ह्या जातीचा, जाती धर्मामध्ये मग तो ब्राह्मण असू दे, मराठा समाज असू दे, धनगर समाज असू दे, मुस्लिम समाज असू दे किंवा अजून कुठल्या इतर समाजाचा असू दे, आपणच आपल्या सोयीनुसार विभागणी केलेली आहे. परंतु प्रत्येकजण वेगवेगळ्या जाती धर्माचा असतो. पण असं नाही आहे की प्रत्येकजण वेगवेगळ्या जाती धर्माचा असतो म्हणून हा ह्या जातीचा आहे म्हणून त्याचं रक्त पिवळं आहे, कोणाचं हिरवं आहे, कोणाचं काळं आहे, कोणाचं निळं आहे, असं नाही आहे. सर्वांचं रक्त हे लालच असतं. आपण बघा, ज्यावेळेस मनुष्य दवाखान्यामध्ये ॲडमिट असतो, एखादा माणूस पेशंट आजारी असतो आणि त्याला रक्ताची नितांत गरज असते आणि जर कोण रक्त देतो म्हणलं तर आपण त्याला आवर्जून म्हणतो, चला चला रक्त द्या. त्यावेळेस त्याला आपण जात धर्म वगैरे विचारत नाही. म्हणजे सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे माणुसकी हाच खरा धर्म आहे. परंतु काही समाजामध्ये समाजकंटक असतात, काहीतरी अशी महापुरुषांबद्दल, देवदेवतांबद्दल विधानं करतात आणि अवमान करतात. त्यामुळं त्या व्यक्तींना तिथल्या तिथंच उत्तर दिलं पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ करण्याचा उद्देश. मी लक्ष्मी विष्णू कामगाराचा मुलगा. 1993 साली लक्ष्मी विष्णू मिल बंद पडली आणि 94पासून मी क्लासेस चालू केले, 8वी ते 12वी. जवळपास 28 वर्ष करोनापर्यंत मी क्लासेस घेतले, 8वी ते 12वी. त्यानंतर रेल्वे भरती, पोलीस भरती, तलाठी असे क्लासेस घेतले. त्यानंतर मी असं बघितलं की ठीक आहे, मला पण काहीतरी व्हायचं होतं, पण परिस्थितीमुळे मी होऊ शकलो नाही. पण आज माझे विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, वकील, पोलीस अशा मोठमोठ्या पदावर आहेत, त्यांचा मला अभिमान वाटतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरची जर अवस्था पाहिली तर सोलापुरामध्ये काही चालत नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. म्हणून मी काय विचार केला की चालत कसं नाही, चाललं तर सगळं चालतं, फक्त समाजकार्य करण्यासाठी कुठलंही पद प्रतिष्ठा नसतानासुद्धा इच्छाशक्ती जर असेल तर तुम्ही काही करू शकता. म्हणून जस्ट डायल जशी पुण्याची संस्था आहे तशी JUST CALL ME म्हणून मी 2008 साली सुरू केलं. आणि लोकांना कुठला हॉस्पिटलचा नंबर हवा असेल, डॉक्टरचा नंबर हवा असेल रात्री अपरात्री, किंवा एखाद्या कुरिअरचा नंबर हवा असेल, किंवा कोणतं मृत झालं आहे त्या विद्युतदाहिनीचा नंबर हवा असेल, ॲम्ब्युलन्सचा नंबर हवा असेल, असे नंबर देण्याचं मी 2008पासून काम केलं आहे. आणि 2008पासूनच दरवर्षी मी गणपतीला आरती संग्रह काढतो 10,000 कॉपी, नवीन वर्षाची कॅलेंडर करतो आणि अतिमहत्त्वाचे फोन नंबर सोलापूर जिल्ह्यातील असलेले एक 10-12 हजार फोन नंबर असलेली डायरी काढून हे सर्व 10-10 हजार कॉपी मी मोफत वाटण्याचं काम करतो आहे. ही एक समाजसेवा आहे. आणि ह्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यामध्ये लोक मला जाहिराती देतात आणि जाहिरातीनंतर सगळीकडे वाटप होतं त्याचं मोफत. मोफत वाटप झाल्यामुळं व्यवसाय वृद्धी होते, त्यांचाही बिझनेस होतो आणि लोकांना पण कमी भावामध्ये वस्तू मिळतात, लोकांचा वेळ पण वाचतो आणि पैसा पण वाचतो. म्हणून मी JUST CALL ME ही सेवा 2008पासून चालू केली आहे.
त्याचबरोबर जेव्हा मी BSc second इयरला होतो 1992 साली, माझे गुरुवर्य श्री सतीशजी कुलकर्णी यांच्याकडे दैनिक सांज पेपर आणि अक्कलकोट स्वामी यांचं मासिक आहे, तिथं मी पार्ट टाईम काम करत होतो. काम करत करत मी BSc पूर्ण केलं, BSc chemistry केलं. B.Ed D.Ed करावं म्हटलं त्यावेळेस परिस्थिती नव्हती माझी आणि B.Ed D.Ed केल्यानंतर ना पुढं 15-20-20 लाख भरायची परिस्थिती नसल्यामुळं मी अजिबात केलेलं नाही आहे. क्लासेस वगैरे घेतले आणि माझं काम पूर्ण केलं, BSc केलं. त्यामुळं माझे विद्यार्थी मला सर म्हणतात, परंतु मी स्वतःहून कधीच माझ्या नावापुढे प्राध्यापक असं लावलेलं नाही आहे. त्यामुळं पत्रकारितेचा अनुभव तर आहेच आहे 20-22 वर्षापासून आणि 2 वर्षापासून मी just call me news 24 हे यूट्यूब चॅनल सुरू केलं. हे चॅनल सुरू करत असताना स्पष्ट आणि परखड मत मांडलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी कुठल्याही पक्षाचा नाही आहे. अगोदर मी सुरुवातीला अभाविपमध्ये होतो, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. त्यानंतरनं धर्मवीर गुरुवर्य माझे गुरुबंधू आदरणीय दिघेसाहेब यांच्या प्रेरणेने मी विद्यार्थी सेनेमध्ये 1-2 वर्ष काम केलं. त्यानंतर मला कळलं की ह्यात काय नाही आहे, म्हणून मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये उतरलो आणि पत्रकारिता करू लागलो. पत्रकारिता करत असताना कुठल्याही पक्ष होते, भाजप होते, शिवसेना होते, काँग्रेस होते, राष्ट्रवादी होते, ज्यांनी चांगलं काम केलं आहे त्यांचं मी खूप कौतुकच केलेलं आहे आणि ज्यांचं चुकलेलं आहे त्यांची चूक त्यांना दाखवून दिली. का तर त्यांना पुढं जायला पाहिजे. काही लोक असे असतात की खूप चांगलं काम असतं त्यांचं, खूप म्हणजे खूप छान काम असतं, परंतु काही किरकोळ चुका असल्यामुळं ते मागं पडतात. ते मागं पडू नये म्हणून त्यांच्या चुका दाखवण्यासाठी स्पष्ट आणि परखड मत मांडलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे परवा विधानसभा झाली, त्यानंतर लोकसभा पण झाली, कुणाकडेही मी पैसे मागायला गेलेलो नाही. स्वामी शपथ आणि श्री गुरुदत्ताची शपथ घेऊन सांगतो, मी कोणाकडनं पैसे मागितले नाहीत. कुठल्याही सोलापूरच्या राजकीय लोकप्रतिनिधी आहेत त्यांना मी अजिबात पैसे मागितलेले नाहीत. स्पष्ट आणि परखड पत्रकारिता केलेली आहे आणि अजूनही करतो आणि करत राहणार. त्यामुळं मला घाबरायची अजिबात भीती नाही आहे कोणाचीच. जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होतं तेव्हा राज्याचे पालकमंत्री स्वर्गीय आदरणीय वंदनीय RR Patil म्हणजेच आबा यांनी डान्स बारच्या विरोधात मोहीम उघडली आणि डान्स बार बंद केले होते आणि पोलिसांच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे राहिले होते. तेव्हा मी त्यांचंसुद्धा मनपूर्वक आभार मानले होते. ते वंदनीयच आहेत, आदरणीयच आहेत. आज ते नाही आहेत ही फार मोठी खंत आहे. खूप चांगला माणूस होता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2010 साली ढोबळे साहेब जेव्हा सोलापूरचे पालकमंत्री होते, लक्ष्मणराव ढोबळे साहेब, मी 2010 साली एक छोटंसं पुस्तक काढलं होतं परिवहनसाठी, अपघात कसे टाळले पाहिजेत, अपघात कमी होण्यासाठी काय केलं पाहिजे, मग त्यासाठी वाहन चालकांसाठी काय मार्गदर्शन, काय नागरिकांसाठी मार्गदर्शन, छोटंसं डायरी काढली होती. त्या छोट्याशा डायरीचे प्रकाशन पालकमंत्री ढोबळे यांच्या हस्ते मी केलं होतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ढोबळे साहेब आहे, त्यांचा खूप अभ्यास आहे, खूप मोठे साहित्यिक आहेत. ते जेव्हा भाषण वगैरे करतात प्रत्यक्ष त्यांच्या ओठावर सरस्वती नांदते असं भास होतो. खूप चांगले अभ्यासक आहेत, खूप म्हणजे खूप आदरणीय व्यक्ती आहेत, खूप मोठे व्यक्ती आहेत, खूप मोठे साहित्यिक आहेत, असं ढोबळे साहेबांचं व्यक्तिमत्व आहे. मग आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे पक्ष महत्त्वाचं नाही आहे, त्यांच्यामधले चांगले गुण आहेत ते पण घेणं गरजेचे आहे. त्यानंतर आदरणीय वंदनीय ज्येष्ठ असे राष्ट्रवादीचे सर्वसर्वा शरदचंद्रजी पवार ह्या 81-83 वर्षामध्ये सुद्धा असं राजकारण करतात. एक धूर्त राजकारणी म्हणून अभिमान पण वाटतो, कारण का तर माणसाला 50-60 वय झालं की खूप कंटाळा येतो, काम करायला नको वाटतो, पाऊसच आला, आळसच आला, मला इकडं नको तिकडं नको जायला. पण त्या माणसाने एवढ्या वयामध्ये सुद्धा असं राजकारण करणं आणि कधीही डगमगले नाही, त्याबद्दल त्यांना आदरच आहे त्यांच्याबद्दल, ते पण वंदनीयच आहेत, श्रद्धास्थान आहे ते पण माझे. आमची कोणाबरोबर वैयक्तिक दुश्मनी नसते, परंतु राजकारणामध्ये काही चुका असते ते चुका दाखवणं गरजेचं असतं. त्यामुळं पवारसाहेब असू दे किंवा दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिंदेसाहेबांची कन्या आदरणीय प्रणितीताई शिंदे यांनी सुरुवातीला जाईजुई विचारमंच सुरू केला होता, त्यानंतर ते आमदार झाले, त्यानंतर परवा खासदार झाले. त्यांचं काम खूप छान आहे आणि आम्हाला अभिमान पण वाटतो की आमच्या सोलापूरची युवती एक आज खासदार आहे. त्यामुळं प्रणितीताईंचा पण खूप आदर करतो मी, त्यांचं काम खूप मोठं चांगलं आहे, त्यांना बऱ्याच वेळा पण म्हणलेलं आहे. पण कधी कधी काही शब्द असे बोलतात त्यामुळे थोडंसं होतं. त्यांनी अजून पुढं जावं, अजून प्रगती व्हावी आणि त्यांना पण आता खूप मोठी संधी, त्यांना मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हणलं होतं, म्हणजे कुठल्या का पक्षाचे असे ना, ते काँग्रेस पक्षाचे आहेत, कुठल्या का पक्षाचे असे ना, परंतु काही विरोधक जे आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा काही वाईट गोष्टी आहेत ते पण सांगणं गरजेचं आहे. त्यानंतर आपले सोलापूरचे जे खासदार होते शरदजी बनसोडे, हे पण माझे चांगले मित्र होते, ते खासदार झाले. त्यानंतर परत त्यानंतर सिद्धेश्वर स्वामी भाजपाचे यांना खासदारकीचे तिकीट दिले एक स्वामी म्हणून, परंतु ते बोगस सर्टिफिकेटमध्ये अडकले आणि आलेला निधी परत गेला, सोलापूरचा विकासच झाला नाही. हे सुद्धा मी बातम्या टाकलेल्या आहेत. म्हणजे सगळ्याच पक्षाच्या विरोधात मी बातम्या टाकलेल्या आहेत. जे चांगलं आहे त्यांचं कौतुक पण केलेलं आहे आणि जे चूक आहे ती चूक दाखवणं ह्यात गैर काय आहे. आणि पत्रकारिता करत असताना बाकीच्यांसारखी मी पत्रकारिता केलेली नाही आहे. कुणाची हांजी हांजी करणे, हुजरीगिरी करणे, मुजरीगिरी करणे किंवा लाल चाटणे, पुढं पुढं करणे, मागामागं करणे अजिबात तसलं केलेलं नाही आणि करणारं पण नाही, ते मला आवडत पण नाही आहे. आणि कुठल्याही पक्षामध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाही आहे. मला बरेच जण म्हणले होते तुम्ही ह्या पक्षामध्ये या, त्या पक्षामध्ये या, पण नाही म्हणलं, मला कुठलाच पक्ष आवडत नाही म्हणलं. माझी मी पत्रकारिता ठीक आहे. मला जर वाटलं असतं तर मी कुठल्या पक्षात गेलो नसतो, स्वतःचाच पक्ष काढला असता. परंतु राजकारणाची जी आजची परिस्थिती पूर्वीची आणि आताची बघितली, पूर्वीच्या राजकारणामध्ये कसं होतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण होतं. आता परिस्थिती फार विचित्र झालेली आहे, आरोप प्रत्यारोप आहेत, फार विचित्र, म्हणजे जास्त काय बोलू नये, तो आता विषय नाही आहे. त्यामुळं विरोधकांचं सुद्धा मी कौतुक केलेलं आहे. त्यांच्यामधले जे गुण आहेत काही घेण्यासारखे आहेत ते पण आपण घेतले पाहिजे, आपण हे सगळ्यांनी घ्यावं. त्याचबरोबर आमचे दादा म्हणजे अजितदादा पवार यांची मिश्किलपणे बोलण्याची पद्धत, स्पष्ट आणि परखडपणा फार भावतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उदयनराजे भोसले त्यांची कॉलर उडवण्याची स्टाईल, म्हणजे प्रत्येकामध्ये काहीतरी चांगला गुण असतो, ते अजूनही भावते. म्हणजे काही राजकारणी आहेत त्या प्रत्येकांची स्टाईल ही वेगवेगळी आहे, ते आपल्याला प्रेरणा देते आणि त्यातून आपण चांगलं काय ते घेणं महत्त्वाचं आहे. प्रत्येकाकडं कुठला ना कुठला गुण चांगला असतोच. 2008पासून मी दरवर्षी आरती पुस्तक, डायरी, कॅलेंडर काढतो. 2 वर्षापूर्वी मी हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये सोलापूरकरांसाठी पहाडगाणी हा कार्यक्रम मोफत ठेवला होता. त्याचबरोबर आमची सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रा LCD Facebook live केलं होतं, क्रेनवरे लावला होता. त्यानंतरनं आमचे जाणते राजे छत्रपती शिवराय यांच्या जयंतीनिमित्त पाळणा जो सोहळा असतो तो पाळणा सोहळासुद्धा LCD Facebook live केला होता. अशी कार्यक्रम केले होते आणि त्यासाठी जाहिरातीवर लोकं देतात, त्यांची पण जाहिरात होते. जर एखाद्या दुकानदार किंवा एखाद्या माणसाला एखादी जर वस्तू पाहिजे असेल तर दुकानदाराचा नंबर देतो, ते दुकानदार त्यांना डिस्काउंट वगैरे देतात. म्हणजे असं व्यवसाय वाढतो, म्हणजे व्यवसाय वाढणं महत्त्वाचं आहे, त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. म्हणून मी माहिती गोळा केली, डेटा गोळा केला. आता माझे व्हॉट्सअपचे 1000 ग्रुप आहेत. दररोज व्हॉट्सअपवर जाहिराती टाकतो मी. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्राम यावर मी जाहिराती टाकत असतो. लोक जाहिराती देतात, त्यानंतर त्यांचा पण फायदा होतो, मला पण पैसे ते मिळतात आणि त्या पैशामुळे माझ्याकडे 4 लोक काम करतात, त्यांचं पण चालतं, हा सगळा चालतं. सैफुल्ला माझं ऑफिस आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे असं कार्य करतं, म्हणजे असं मोठं काम केलेलं आहे. आणि दत्त महाराजांची 1993पासनं जेव्हा सतीश कुलकर्णी यांचा माझा संपर्क आला, तेव्हापासून 1992, सॉरी, 92पासनं दत्त महाराजांनी स्वामींची मी सेवा करतो आहे निस्वार्थपणे. स्वतःसाठी मी कधी जगलोच नाही, स्वतःसाठी काही मी मागितलंच नाही. जे काय केलं ते दुसऱ्यासाठीच केलं आहे. आणि क्लासेस घेतल्यानंतर मी रेल्वे भरती, पोलीस भरती, आता गेस्ट लेक्चर म्हणून जातो, लॉ कॉलेजला वगैरे जातो, असे काम कार्यक्रम वगैरे करतो, मोफत मार्गदर्शन करतो, पिठापूरची यात्रा काढतो. पिठापूरबद्दल मी प्रवचनसुद्धा करतो. आमची गुरुवर्य यांनी मला सांगितलं की करत जा तू, त्यांची आज्ञा घेतली आणि मी पिठापूरला वगैरे यात्रा काढतो. काही लोकांना पैसे नसतील तर मी फुकट पण घेऊन जातो, मी माझ्याकडचे पैसे घालतो मी. असं एक समाजकार्य चालू आहे. मग असं काम करत असताना ज्या त्या वेळेत काम व्हायला पाहिजे म्हणून हे असं काम अविरत आता सध्या चालू आहे. मी जास्तीत जास्त व्हॉट्सअपला सगळे नंबर गोळा केलेत. काही मुलं कामाला वगैरे ठेवली होती, त्यांना पैसे देऊन प्रत्येक दुकानामध्ये आरती पुस्तक वगैरे वाटप करून लोकांचे नंबर गोळा करून असे व्हॉट्सअपचे ग्रुप वगैरे तयार केलेले आहेत. त्यामुळे त्या मुलांनासुद्धा काम मिळालं. करोनाच्या काळामध्ये सुद्धा मी बरंचसं काम केलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मूळतः करोना हा नव्हताच. सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे करोना हा अजिबात नव्हता, पण तो लोकांच्यामध्ये भीती निर्माण केली गेली. मी पण खूप गेलो, पेशंटच्या दवाखान्यामध्ये गेलो, अक्षरशः काही प्रेतांना मी त्यांच्या टॉवेल लोणी लावलेलं आहे, कारण सगळे घाबरत होते जाऊ नका काय हो, पण काही झालेलं नाही मला. कारण का तर दत्त महाराजांचा आशीर्वाद पाठीशी होता आणि महाराज म्हणतात की तू स्वतःसाठी कधी जगला नाही, स्वतःसाठी काही मागितलं नाही आहे, त्यामुळं सेवा जी आहे तुझी तुला काही होणार नाही, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि अजूनसुद्धा दत्त महाराज पाठीशी आहेत, स्वामी समर्थ पाठीशी आहेत. कुठलीही अडचण वगैरे आली त्यांच्यासमोर जर उभारून, फक्त मी काही करत नाही, रोज सकाळी उठल्यानंतर त्यांच्यासमोर दत्त महाराज स्वामींच्या फोटोसमोर उदबत्ती लावतो, नमस्कार करतो आणि म्हणतो मी कुणाचं वाईट केलेलं नाही आहे आणि वाईट मी कधीच करणार नाही, एवढी प्रार्थना करतो आणि प्रामाणिकपणे निस्वार्थपणे मी काम करतो आहे. कुणाला पैसे मागत नाही, काय नाही, जे काय असेल ते बेधडक मांडून टाकतो मी, काय उजळेल तिकडे उजळेल, असं काम चालू आहे. फेसबुकला माझे 5400 मित्र आहेत, काही माता भगिनी आहेत, काही मैत्रिणी आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही गुरुबंधू आहेत. तर 10 दिवसापूर्वीच असंच संकेत लिमये नामक ह्या व्यक्तीशी मैत्री झाली. मेसेंजरवरती बोलत होते आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्याकडं पहिल्यापासूनच नम्रता गुण आहे. लहान असू दे किंवा मोठा असू दे, पहिल्यांदा मी सगळ्यांना साहेबच म्हणत असतो, साहेब म्हणून मी बोलत होतो. मी माझं काम करत होतो, पण ते मला मेसेंजरवर खूप डिस्टर्ब करायचे. मी म्हटलं माझ्या आरती संग्रहाचं काम चालू आहे, म्हटलं तुम्ही मला डिस्टर्ब करू नका, चुका होतील. तर ते मला पहिल्यांदा म्हणायचे देव आहे का नाही सांग, दाभोळकरांचं मला उदाहरणं सांग, असं तसं आवाज ते मी म्हणलं असं करा साहेब, मी जर कामात आहे, मला तुम्ही त्रास देऊ नका, डिस्टर्ब करू नका, माझं आरती संग्रह प्रकाशन होणं गरजेचं आहे. तर तुम्ही काय करा, माझा नंबर घ्या, आणि निवांत असेल तेव्हा फोन करा किंवा तुमचा नंबर द्या, मी फोन करतो. तुम्हाला काय चर्चा करायची, विचारांची देवाणघेवाण करायची, ते आपण फोनवरून करूया. तर त्या व्यक्तींनी कधीही फोन केलेला नाही आहे. प्रत्येक वेळी मला डिस्टर्ब केलं, एवढा त्रास दिला, खूप म्हणजे खूप त्रास दिला, भयानक त्रास दिला. त्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा मी काम केलं. कारण कसं आहे, आरती पुस्तकामध्ये एखादी आरती चुकली किंवा एखाद्याची जाहिरात वगैरे चुकली, नंबर वगैरे चुकला तर पैसे मिळत नाहीत, कुठं खूप त्रास होतो. त्यामुळे ते मी त्यांना 2-3 वेळा मेसेंजरवर सांगितलं, साहेब म्हणलं तुम्ही मला डिस्टर्ब करू नका. ते पण मुद्दाम दुपारी रात्री कधी पण डिस्टर्ब करायचे. त्यांना खूप विनंती, हात जोडून विनंती करतो म्हणून डिस्टर्ब करू नका. त्यांना साहेबाचं म्हणत होतो, ते पण आवाज मला बोलत होते. परंतु कालची गोष्ट अशी घडली, कालची घटना मला म्हणले तुम्ही मेसेजवर म्हणत होते की तुम्ही भाजपाचे पत्रकार आहात, तुम्हाला पैसे हवेत म्हणून तुम्ही अशा बातम्या करता. हिंमत असेल तर देवेंद्रजी फडणवीस, पंतप्रधान मोदीजी यांच्या विरोधात बातमी लावून दाखवा तुम्ही, तुमच्यात तेवढा दम नाही आहे, हिंमत नाही आहे. म्हणजे उघड डोचायचं मला काम केलं त्यांनी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात खूप बातम्या करता, कदाचित तुम्हाला पैसे हवे असतील असं तसं म्हणले, तुम्ही बोगस पत्रकार आहात, कसली पत्रकारिता करता. मी म्हणलं साहेब शांत घ्या म्हणलं, मी संयम ठेवला आहे म्हणलं, मला जास्त बोलू नका म्हणलं, मी तुम्हाला विनंती करतो, मला काम करू द्या. तरी तो माणूस ऐकायला तयार नाही. शेवटी मग त्या काल काय झालं, परवा आमचं गुरुवारी आरती संग्रहाचं प्रकाशन झालं आणि काल मी फेसबुकवर बातमी टाकली. तर मेसेंजरवर त्यांनी जे म्हणलं ते लगेच त्यांनी डिलीट करून टाकलं. आता तो माणूस म्हणतो की मी फॉरेस्ट ऑफिसर आहे. आणि काल जेव्हा मी बातमी टाकली तर त्या फेसबुकवरच त्यांनी कमेंट्स केले की तुमचा आरती संग्रह कोण खातंय, लोक कचऱ्यात फेकून देतात आणि देव आहे का नाही पहिल्यांदा मला सांगा. मला दाभोळकरांचं वगैरे उदाहरणं सांगायला. मी मग मला म्हणले अरे तुरे बोलल्यावर मग माझं पण संयम सुटला आणि मी म्हणलं त्यांना तुम्हाला एक सांगतो म्हणलं साहेब, म्हणलं संयम ठेवा म्हणलं, मी माझा संयम सुटला तर बघा म्हणलं. मग तर काल तिने मला लगेचच त्या बातमीच्या खाली पोस्ट केली, तुमचा आरती संग्रह कोण खातं आहे, कोण विचारतं आहे तुमच्या गणपतीला, मी देव मानत नाही आहे, लोक कचऱ्यात टाकतात, अशी पोस्ट केली. आणि हा अवमान मला अजिबात सहन झाला नाही, म्हणून मी पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली आहे. त्यानंतरनं आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पण ईमेल केला आहे आणि अर्ज दिलेला आहे. की हा माणूस एकतर फेक अकाउंट असेल किंवा खरा असता तर फोन केला असता. मला त्यांनी एकदाही फोन केला नाही, पण फेसबुकवरनं मला त्यांनी डवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि काही होऊ दे, कुठले महापुरुष राहू दे किंवा देवधर्म असू दे, कुठल्या जाती धर्माचे असू दे, त्यांचा अवमान मी सहन करू शकत नाही. म्हणून मी आज मुद्दाम व्हिडिओ करायला आलो आहे. आणि मग काल मला म्हणले, तू आता संपलास, तू आता काय राहतच नाही, असं तसं आरेतुरीची भाषावर केली, परत शिवीगाळावरही केली. ते मॅसेज त्यांनी डिलीट केले, पण काही ठराविक मॅसेज त्याचे मी स्क्रीनशॉट काढून ठेवले. खूप भाषा बिषा फार विचित्र होती. परंतु माझी त्यांना एकच विनंती आहे, तुम्ही असंच श्वानासारखे भुंकत राहा, मी तुम्हाला भीक घालत नाही आणि माझं कार्य मी थांबवणार नाही आहे. आणि मला तुम्ही डवचण्याचा प्रयत्न करू नका. कारण का तर तुम्हाला सांगतो, 1992 म्हणजे 33 वर्ष मी दत्त महाराजांनी स्वामींची सेवा केलेली आहे. त्यामुळं माझ्याकडं 20-25 अनुभव आहेत. तुम्हाला सांगायचं असेल तर सांगतो, 2007 साली माझे मित्र सुनीलजी खटके नगरसेवकाला उभारले होते. 4 दिवसापूर्वीच मी जाहीर करून टाकलं होतं की सुनीलजी खटके निवडून येणार म्हणून. त्यानंतर आणि ते निवडून पण आले. ते म्हणले, सर तुमचा शब्द खरा ठरला. त्यानंतर परवाचंच ताजं उदाहरण, विधानसभेला विजयकुमारजी देशमुख निवडणुकीला उभे होते. एक महिन्यापूर्वीच मी त्यांचं अभिनंदन केलं होतं की विजयकुमार देशमुख निवडून येणार, तुमचं हार्दिक अभिनंदन. एक महिन्यापूर्वीच केलं होतं. आणि खाली असं पण म्हणलं होतं, असा निष्क्रिय आमदार होणे नाही. आणि निवडून आल्यानंतर त्यांचं मी अभिनंदन पण केलं होतं. हे दुसरं उदाहरण. तिसरं उदाहरण, जेव्हा विधानसभेचे निकाल लागले त्यावेळेस मीच बातमी केली होती की देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री होणार आणि मी पुन्हा येईन म्हणून मी बातमी केली होती आणि ते मुख्यमंत्री झाले. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतरसुद्धा मी त्यांचं अभिनंदन केलं होतं. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे असे भरपूर माझ्याकडे अनुभव आहेत. मी म्हणून ते पूर्व दिशा आहे. आणि आमच्या दत्त महाराजांच्या कोर्टामध्ये तारखावरे नसतात. तर लिमये साहेबांना एक विनंती आहे, तुम्ही फॉरेस्ट ऑफिसर असाल, आहे का नाही मला माहीत नाही, का फेक अकाउंट आहे ते पण माहीत नाही. तुमच्याकडं बंदूक असेल, पण तुमच्याकडं बंदुकीतल्या गोळ्या किती मारल्या, कोणाला मारल्या त्याचा हिशोब द्यावा लागतो. परंतु दत्त महाराजांच्या कोर्टामध्ये हिशोब हिशोब काय नसतं, तारखा नसतात. मी जर महाराजांना उभारून जर एक प्रार्थना केली तर तुम्हाला उचला म्हणून तुमचं गुरुदेव करायला वेळ लागणार नाही. तुम्हाला सांगतो, त्यासाठी तुम्ही नीट लायकीमध्ये राहावा आणि असंच श्वानासारखं भुंकत राहावा. आणि जर तुमच्यात खरीच हिंमत असेल तर माझ्या फोन करा आणि माझ्याशी बोला.